हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळेजण? तर खूप दिवस झालं मी व्लॉग टाकलेला नाही आहे आणि आता आज मी ठरवलं की आज व्लॉग टाकावा. मग मी आज शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. नीट ऐका हां, चिक्की नाही तर चटणी म्हणतात, नाही चिक्की बनवणार आहे. मग त्याच्यामुळं मी आज व्लॉग काढणार आहे, म्हणलं काढावा एखादा व्लॉग. तर मला ना हम आपके हैमधले खूप गाणे आवडतात, त्याच्यामुळं मी ते गाणे लावलेले आहेत आज. आणि हा पेहला पेहला प्यार है ते तर गाणं खूप आवडतं माझं. तर आणि माझी एक्झाम वगैरे असल्यामुळं मी काही एवढं म्हणजे ब्लॉग पण टाकत नाही, कारण एडिट वगैरे करायला खूप टाईम जातो त्याच्यामुळं. मग आज म्हणलं एखादं ब्लॉग टाकावा आणि सोबत गाणे पण ऐकावे थोडंसं. म्हणजे कसं ना, मी रात्री जागते आणि आता दिवसभर मग थोडंसं रिलॅक्स होते. आता पण स्टडी करत बसली होती, पण आता खूप बोर व्हायला, म्हणून म्हणलं ब्लॉग तरी बनवावा आणि ते खायला पण बनवावं, तेवढंच हेल्थ पण चांगली राहते. तर मी हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर दोन वाट्या भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ह्याच वाटीनं एक वाटी आणि थोडासा वर आहे गूळ. तर याचं मी आता बनवूयात आपण चक्क्या. तर अगोदर सर्वात पहिले तर आपण हे मिक्सरमधून थोडंसं छोटे छोटे करून घेऊयात, म्हणजे जास्त पण छोटं नाही करायचं, थोडंसं छोटं करूयात. हे बघा, शेंगदाण्याचा चूर असा झाला आहे, मस्त झाला एकदम. तुम्हाला हे जे प्लांट आहे हे दिसत आहे, तर हे प्लांट माझ्या हसबंडने मागवलेले मिशोवरून, खूप छान आहे, मला तर आवडलं होतं खूप. मला वाटतं दीडशेला काहीतरी होतं हे प्लांट. तुम्ही पण मागवा, वाटलं तर मी लिंक तुम्हाला टाकते डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये. तर तूप मस्त असं हे झालेलं आहे, याच्यामध्ये आपण आता टाकूयात गूळ. हा जो एक वाटी गूळ घेतलेला आहे ना, तर हा गूळ आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊयात आता. तर फ्रेंड्स, आप गूळ सर्व टाकलेला आहे मी याच्यामध्ये. तर गॅस जो जो आहे ना, तर तो कमीच ठेवायचा, फुल नाही ठेवायचा गॅस. तर फ्रेंड्स, मी गूळ पण त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. तर हे बघा, असं जे बबल्स वगैरे आलेले आहेत ना, तर ते चेक करायचे. तर मी थोड्या वेळाने आता अजून एक पाच मिनिट ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने ह्या प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये चेक करणार आहे की त्याला म्हणजे जे कडक कडक झाले का नाही. जर जेव्हा हे कडक असं म्हणजे होईल, जेव्हा ही अशी गोळी तयार होईल आणि थोडीशी कडक होईल, तेव्हा समजून जायचं की हे जो पाक जो आहे तर तो चिक्कीसाठी एकदम परफेक्ट बनलेला आहे. तर आपण थोड्या वेळासाठी असंच राहू देऊयात हे.
ह्याला आपण आता इकडून ना आपण तूप लावून घेऊयात आणि ह्याच्यावरच आपण ते नंतर हे गुळाचं जे आपण हे केलेलं आहे ह्याच्यावर आपण टाकूयात. म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशा जे जे म्हणजे म्हणतात ना भाग करता येतील आपल्याला त्या ह्याचे. बघू शकतात किती मस्त झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ पण टाकलेले आहेत, म्हणजे ते दिसत आहे ते छोटे छोटे ते तिळच आहेत. तर आता ह्याला आपण मस्त असं कट करून घेऊयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला चिक्की कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. बाय.